Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. चला मग, आज आहे संडे आणि संडेची प्लॅनिंग होती की आजचा संडे जो आहे तर तो फंडे बनवायचा, पण एका चुकीमुळे ना माझा पूर्ण प्लॅन जो आहे तर तो फिसकला. तो कसा ते पुढे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी बघा दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर good morning all of you. आज संडे होता तर त्यामुळे आमचं सगळं शेड्यूल जे आहे तर ते लेट लेट सुरू होतं. उठायलासुद्धा आज लेटच झाला होता. तशी मी लवकर उठते, पण म्हटलं आज जरा आरामच करूया, त्यामुळे जरा लेटच उठले. आणि त्यानंतर बघा आता किती ऊन पडायला लागले. पावसाळा म्हणजे ऑलमोस्ट आता संपलाच आहे. आत्ता तरी 15 दिवसामध्ये आमच्याकडे तरी पाऊस आलाच नाही आणि आता अशी अपेक्षा आहे की पाऊस यापुढे तर येणारच नाही. आता थंडीचे दिवस मात्र सुरू झाले. सकाळी सकाळी खूप जास्त ऊन होतं, त्यामुळे आम्ही जरा वेळ उन्हातच बसलो. म्हटलं चला आज ना उन्हामध्ये जरासा वेळ टाईम स्पेंड करूयात, त्यामुळे जरा वेळ आम्ही उन्हामध्येच बसलो. आणि त्यानंतर मला जायचं होतं बाहेर, कारण आज माझ्या सासूबाई गेलेल्या आहेत बाहेरगावी, तर त्यांची जी ड्युटी आहे शॉपवरची तर ती मला पूर्ण करायची होती. त्यामुळे छान अशी लवकर रेडी झाले. आज आमचं सगळ्यांनी आम्ही हेअर वॉश केलं होतं. तसं तर त्रिशाचं कालच केलं होतं, पण माझं आज करून घेतलं. आणि त्यानंतर बाकीची थोडीफार काही कामं राहिली होती, म्हटलं ती पटपट करून घेऊयात, कारण पिल्लू पण तोवर जे आहे तर ते खेळत होतं. आणि इकडे मशीनला कपडे वगैरे लावायचं काम सुरू होतं. आणि खरं सांगू ना, आमची वॉशिंग मशीन ना जरा थोडीशी प्रॉब्लेम देते आणि म्हणजे पावसाचं पाणी त्यावरती पडलं होतं, त्यामुळे ती थोडीशी शॉर्ट मारते. त्यामुळे मग मी काय करते, लाकडी रवी जी असेल त्या रवीच्या साह्याने त्याचे बटन्स प्रेस करते आणि मग त्यानंतर तो धोका जो आहे ना शॉर्टचा तो मात्र टळून जातो. असं चला कपडे वगैरे मशीनला लावली. त्यानंतर किचनची थोडीफार कामं जी आहे तर ती माझी राहिली होती. फरशीवाल्या काकू आल्या होत्या, तर त्यांना गप्पा मारत मारत माझी किचनची कामं मी पूर्ण करून घेतली. आणि त्यानंतर आता भांडेवाल्या काकूंचा वेट करत होते, कारण मग त्या आल्या की मग भांडे पण घासून जातील. फरशी तर इथे क्लीन होतच होती आणि किचनही सोबत मी इथे क्लीन करत होते. त्यामुळे मग पूर्ण घर जे आहे तर ते क्लिनिंग होऊनच मग मी बाहेर जाणार होते, पण असं काही झालंच नाही. कसं ते पुढे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी मी माझी किचनची सगळी कामं जी आहे तर ती पटापट करून घेत होते. तेवढ्यात पिल्लू मात्र परेशान करायला लागलं, कारण 11 वाजता त्याचा झोपेचा टाईम असतो आणि आता त्याला झोप आली होती. पण माझी अपेक्षा होती की माझी सगळी कामे झाल्यानंतर त्याने झोपावं, म्हणजे मग मी त्याला तसंच शॉपवरती घेऊन जाईल आणि मग शॉपमध्ये एका साईडला त्याला कुठेतरी टाकेल. पण श्रीसोबत कोणी खेळायला असलं, जर त्याला खोडी करायला काही जर समोर दिसलं ना तर त्याची झोप मात्र उडून जाते. इथेच बघा तुम्ही, त्याला एवढी झोप आलेली होती, तो रडत रडत माझ्याकडे आला होता आणि मग मी त्याला किचन ओट्यावरती बसवलं आणि त्याची झोप जी आहे ती एका सेकंदात उडून गेली. आणि माझं जरा दुर्लक्ष झालं, मी मागे जे भांडे होते ते ठेवायला गेले तर तेवढ्यात तो गॅसवरती चढला. आणि अशा खोड्या करण्यासाठी त्याला समोर काही दिसलं का त्याची झोप मात्र उडून जाते. असं चला किचनची सगळी कामे मी केली आणि आम्ही आलो बाहेर मिसळ खाण्यासाठी, कारण त्रिशाला आज मिसळ खायची होती. तिला म्हणलं घरी मागवते, पण तिचं म्हणणं होतं की नाही मला बाहेर जाऊनच खायची आहे. आणि तिने मिसळ घेतली आणि मी वडापाव घेतला आणि तेवढ्यात मला आहोंचा फोन आला. पण झालं असं, पुढे बघा.
घरी आले ना, म्हणजे नेमकं असं झालं की मी वडापाव खात होतो, तेवढ्यात त्यांचा फोन आला की तू 5 मिनिटाच्या आत रेडी हो आणि शॉपवरती ये, आपल्याला जायचे बाहेर. म्हटलं कुठे? तर म्हणजे माझ्या मित्राच्या वाईफचं आहे डोहाळे जेवण. ॲक्च्युली त्यांनी मला 2 दिवस आधी कल्पना दिली होती, पण मी विसरून गेले आणि सकाळी पण ते मला काही बोलले नाही की आपल्याला जायचे वगैरे. आणि त्यांचा प्रोग्रामचा टाईम होता 12 आणि आत्ता वाजलेले आहेत ॲक्च्युली 12:30 वाजत आलेले आहेत जवळपास. आणि त्यांचा फोन आला, त्यासाठी पटकन घरी आले. दोघांना, श्रीला आणि त्रिशाला दोघांना ठेवलं शॉपवरती आणि आता रेडी होऊन जाते लवकर. वडापाव खाऊन झाला, म्हणजे आमचं ब्रेकफास्ट खाऊन झाला की मला जायचं होतं शॉपमध्ये. ॲक्च्युली पप्पांचं पण थोडं काम होतं, त्यांना पण बाहेर जायचं होतं आणि मग त्यांना सोडवण्यासाठी मला जायचं होतं. म्हणजे जे काम आई करतात त्यांचं काम मला आज करायचं होतं. पण आहोंचं म्हणणं होतं की तू आधी प्रोग्रामला चल, त्यामुळे प्रोग्रामला गेले. आणि मग इन्स्टंट असं पटकन काय घालावं, साडी घालायला बसले तर मग मला भरपूर वेळ लागला असता, त्यामुळे मग ड्रेसच घातला. आणि हा ड्रेस ना मी आज फर्स्ट टाईम घातला. हा ड्रेस मी ऑनलाईन मागवला होता मिशोवरून. कसा वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि फक्त आणि फक्त 750 रुपयाचा हा ड्रेस आहे. कॉलर, त्याची क्वालिटी, जे फॅब्रिक आहे, जे कलर आहे, जे डिझायनिंग आहे त्यावरती खूप मस्त आहे. आणि तुम्हाला जर हवा असेल ना मला नक्की कमेंट करून सांगा. DMमध्ये याची लिंक तुम्हाला भेटून जाईल. तर एवढं घाईघाईमध्ये जे आहे तर मी तयार झाले, काहीच नाही लावलं, ड्रेस घातला आणि फक्त लिपस्टिक लावली आणि मग मी निघाले. आज आहे संडे आणि आज मी ठरवलं होतं की काहीतरी स्पेशल संडे करूयात. म्हणजे त्रिशाची इच्छा होती की तिला आज मिसळपाव खायचा, तिला मिसळपाव खायला घेऊन गेले. त्यानंतर मला वडापाव खायचा होता, मी वडापाव खाल्ला आणि तेवढ्यात त्यांचा फोन आला आणि मग आम्ही तिकडे गेलो. त्यानंतर मी गेले शॉपवर आणि एवढ्या गोष्टींमध्ये ना मी एक गोष्ट मात्र विसरून गेले, घराची चावी जी आहे ना तर ती घरी ठेवायची मी विसरून गेले. म्हणजे झालं असं, सकाळची कामं तर मी माझी किचनची जी काही होती ती मी माझी क्लिअर करून घेतली. आणि त्यानंतर फरशीवाल्या काकू आल्या होत्या माझ्यासमोर जेव्हा मी घरी होते, मग त्यांच्या त्या जोवर आहे तो मी माझी बाकीची कामं केली, त्यांनी ही सगळं क्लीन वगैरे केलं आणि त्या मग निघून गेल्या. आणि त्या गेल्याच्या नंतर 1 तासानंतर येत असतात आमच्या भांडेवाल्या मावशी. तर मग आणि फरशीवाल्या काकू गेल्या आणि लगेचच मी पण निघून गेले आणि चावी जी होती ती घराची तर ती मी सोबत घेऊन गेले. आणि नेहमी असं होतं की घरी कोणीतरी असतं, मी नसेल तर आई असतात, आई नसेल तर मी, म्हणजे तसं तर मी नेहमी घरीच असते, पण आज आई जी आहे तर त्या सकाळीच गावाला गेल्या, त्यामुळे मग चावी मी सोबत घेऊन गेले आणि भांड्याचं काम जे आहे तर ते तसंच राहून गेलं. भांड्यावाल्या काकूंनी नेमकी आज फोनही सोबत आणलेला नव्हता, त्यामुळे त्या मला कॉलही नाही करू शकल्या आणि मग त्या तशाच निघून गेल्या. त्यानंतर मी घरी आले आणि पिल्लू पण सकाळपासून काही झोपलं नव्हतं, त्याला आता झोपवले. आणि आजची ही एका चावीची चूक एवढी महागात पडली आहे मला. एक कपडे काढलेत मी मशीनचे, आत्ता कपडे मशीनचे आत्ता काढले, कालचे जे होते तर ते तसेच सोफ्यावरती पडलेले, ते मला आता फोल्ड करायचे. त्यानंतर जे भांडे आहेत सकाळपासूनचे स्वयंपाकाचे वगैरे एवढे म्हणजे 1-2 टोकर भांडे आहेत, भरपूर भांडे पडतात आमचे, तेवढे भांडे पण क्लीन करायचे. आणि हे सगळं जे आहे ना तर पिल्लू उठण्याच्या आत करायचे. म्हणजे बघा स्पेशल संडे बनवायचं ठरवलं होतं पण स्पेशल म्हणजे खूपच स्पेशल बनलं आहे. फक्त एका चावीमुळे जे आहे तर पूर्ण माझं काम जे आहे तर ते बिघडून गेलं. असो चला आता पटकन भांडे घासून घेते, कारण आज आहे संडे आणि संडे म्हणलं की नॉनव्हेज बनतं. अजून तर ते काही म्हणले नाही किंवा मीही त्यांना म्हणले नाही की नॉनव्हेज बनवूयात, पण मला माहिती आहे संडे म्हणलं की घरी नॉनव्हेजच बनतं आणि ते काही म्हणण्याच्या आत मी माझी सगळी कामं जी आहेत तर ती करून घेते. म्हणजे नॉनव्हेज तर आहे ते बनणारच आहे, मला माहिती आहे 100%. त्यामुळे आपण आपल्या तयारीत राहायचं. आता माझी चूक काय होती हे तुम्हाला समजलंच असेल आणि ह्या एका चुकीमुळे ना माझं पूर्ण शेड्यूल जे आहे ते बिघडलं. कारण संध्याकाळच्या वेळी मी ठरवलं होतं की मस्त असं गणपती मंदिरात जाऊयात, तिथे जरा वेळ स्पेंड करूयात, पाणीपुरी खाऊयात, कारण त्रिशाला पाणीपुरी पण फार आवडते. पण तसं काहीच झालं नाही. तिला मग चाबी घरी विसरल्यामुळे मग मी तिला शॉपवरच ठेवलं आणि पिल्लू जोवर झोपलं आहे ना तोवर म्हणलं आता बाकीची कामं करून घेऊयात, कारण भांडे पण मला घासायचे होते. घर तर तसं आवरलेलं होतं, क्लीनही होतं, पण जे कपडे होते मशीनचे तेही काढायचे राहिले होते, जे कालचे कपडे होते तेही फोल्डिंग करायचे राहिले होते. आणि पिल्लू आता किती वेळ झोपेल माहिती नाही, कारण त्याची झोप जी आहे ना तर ती कधी अर्धा तासाची असते तर कधी 1 तासाची. त्यामुळे म्हणलं की चला आता पटपट कामं करून घेऊयात आणि जर नंतर नंतर करू असं म्हणलं तर अशाने आपली कामं जी आहेत तर ती लांबणीवर पडतात. कारण आता जर मी कंटाळा केला असता, जर फोल्डिंग नंतर करूया म्हणलं असतं तर मग माझं हे काम असंच पडून राहिलं असतं आणि मी फक्त आराम केला असता, पण घरभर पसारा मात्र झालाच असता आणि अशाने माझी सगळी कामं जी आहेत तर ती लांबणीवर पडली असती. त्यामुळे वेळेची कामं वेळेवर झाली ना तर मग बरं पडतं, आपल्यालाही जरासा वेळ भेटतो मुलांसोबत खेळण्यासाठी, स्वतःसाठी. आणि खरंच आज सांगते ना, एक चूक माझी महागात पडली. जर ती चूक मी केली नसती ना, घराची चाबी मी इथे कुठे ठेवली असती आणि मावशींना सांगितलं असतं की चाबी तिथे आहे, तर मग भांड्यांचं काम जे आहे तर ते झालं असतं आणि मग पिल्लू झोपल्यास मी कपड्यांचं फोल्डिंग वगैरे व्यवस्थित केलं असतं आणि मग एक्स्ट्राचं काम इथे करण्यासाठी किंवा मग काहीतरी करण्यासाठी मला माझ्यासाठी वेळ भेटला असता. पण असं चला आज संडे आहे, जर तो मला स्पेशल असा बनवायचा होता, पण मात्र ते काही झालं नाही. पण भांडे बघा, एवढी भांडी होती आणि मी भांडे घासायला बसले आणि पिल्लू मात्र झोपेतून उठलं. जसं मी तुम्हाला सांगितलं की पिल्लूची झोप किती वेळाची आहे तर ते काहीच सांगता येत नाही, त्यामुळं भांडेचं साईडलाच ठेवून दिले आणि आधी पिल्लूला घेतलं. म्हणलं चला आता त्याला जरा शांत करूयात, कारण तो झोपेतून उठला, त्याला मी हॉलमध्ये काही दिसले नाही, त्यामुळे तो रडत रडत माझ्याकडे आला. आणि जर झोपेतून लहान मुलं जेव्हा रडत रडत उठतात ना तर तेव्हा ते लगेच स्टेबल होत नाही, त्यांना जरा वेळ तरी आपल्याला त्यांच्यासोबत बसावं लागतं, त्यांना शांत करावं लागतं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं मग की माझ्या सासूबाई गावाला गेल्या होत्या, माझी भांडे तर अजून जशाला तशीच तिकडे पडलेली होती, पिल्लूसोबत खेळतच होते. आणि रात्रीच्या 8:30 वाजता माझ्या सासूबाई जे आहे तर त्या आल्या. म्हणलं ठीक आहे, आत्ता कुठे मला भांडे जे आहे तर ते घासता येतील. सासूबाई आल्यानंतर ना शूट करायचं एकदमच थांबवून दिलं. म्हटलं चला आधी पटपट कामं करून घेऊयात, कारण भरपूर वेळही झाला होता आणि जेवणही करायचं होतं, स्वयंपाक पण बनवायचा होता.
पण झालं असं की सासूबाईंनी सरप्राईज बाहेरूनच पार्सल आणलं, पावभाजी आणली होती, शेजवान राईस आणला होता, त्यामध्येच आमचं जेवणही होऊन गेलं. आणि मग रात्रीचं जरासा वेळ भेटला मला, म्हणलं चला आता जरासा वेळ एकांतात घालूयात, कारण कधी कधी ना एकांतामध्ये टाईम घालणं पण फार गरजेचं असतं असं मला तरी वाटतं. कारण जेव्हा माझ्याकडे वेळ असतो ना, मी शांततेत बाल्कनीमध्ये बसते आणि विचार करत असते की मी काय केलं होतं किंवा मी काय करायला पाहिजे होतं किंवा मग इथून पुढं मी काय केलं पाहिजे. कारण लाईफमध्ये ना मोटिवेट राहणं खूप गरजेचं असतं, कारण जोवर आपण मोटिवेट आहोत ना तोपर्यंत आपल्या लाईफमध्ये जे आहे तर ती प्रोग्रेस होत राहते. आणि लाईफमध्ये ना एकाच जागी राहून भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला शिकायच्या असतात आणि त्या कशा शिकायच्या तर हे आपल्याला डोकं लावूनच शिकावं लागतं. त्यासाठी आपण मेंटली पॉझिटिव्ह राहणं खूप जास्त गरजेचं असतं. जेव्हा स्पेशली तुम्ही एक हाऊसवाईफ आहात आणि तुम्हाला हाऊसवाईफची सगळी कामे करून आणि स्वतःसाठी पण वेळ काढायचा आहे, पैसे पण कमवायचे आहे, फायनान्शियली स्ट्रॉंग वुमन पण बनायचं आहे, त्यासाठी ना स्वतःसाठी एकांतात कधीतरी टाईम घालत जा आणि विचार करत जा की स्वतः आपण काय केलं आहे, काय करायला पाहिजे होतं किंवा मग मी इथून पुढे काय केलं पाहिजे एकदम छान आणि आनंदी लाईफ जगण्यासाठी, असा मी तरी विचार करत असते. कधीतरी तुम्ही या गोष्टीवर पण विचार करून पहा, तुम्हाला पण आनंदच भेटेल अशी आशा आहे आणि अशी अपेक्षा करते की खरंच तुम्हीही विचार करताल या गोष्टीवर आणि लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहताल. बरं चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.